नाईट शिफ्टमध्ये काम करावी लागणारी लोकं, हेल्थकेअर वर्कर्स, पोलीस, अग्निशमन दलातील काम करणारे लोकं आणि रात्रपाळीमध्ये काम करणारे किंवा फिरतीचा जॉब असणारे लोकं. पूर्ण दिवसभर किंवा रात्री जागून परीक्षांसाठी तयारी करावी लागते अशा वेळेला अशांना आपल्या रोजच्या झोपण्याच्या, खाण्याच्या या वेळा सांभाळणं शक्य नसतं. मी डॉक्टर अस्मिता आज या व्हिडिओमध्ये अशा लोकांनी आपली दिनचर्या कशी पाळावी, वातपित्त कफ काळानुसार आपण आपली दिनचर्या जर ठेवली नाही तर त्याचे काय परिणाम होतात हे सांगणार आहे. रात्री उशिरा घरी येणाऱ्या लोकांनी घरी आल्यानंतर लगेच न झोपता दूध गरम करून एक ग्लास किंवा एक कपभर सुंठ किंवा हळद घालून प्यावं. दूध प्यायल्यानंतर सहा ते साडेसहाच्या दरम्यान उठावं. यामुळे त्यांचं वातानुलोमन व्यवस्थित होईल आणि कफकाळाचा फायदाही मिळेल. ब्रश करून हातपाय स्वच्छ धुवून हलका कोणताही त्यांना जमेल असा व्यायाम करावा. या व्यायामामुळे रात्रीची झोप झाली नसली तरी फ्रेश व्हायला मदत होते. यानंतर आंघोळ, स्वच्छ आंघोळ करून घ्यावी आणि मग मेडिटेशन, प्राणायाम, प्रार्थना यापैकी काहीतरी करावं. यामुळे शारीरिक आणि मानसिक ऊर्जा मिळण्यासाठी मदत होईल. यानंतर ब्रेकफास्ट हलका करून अकरा ते बाराच्या दरम्यान व्यवस्थित षड्रसयुक्त जेवण घ्यावं. जेवणानंतर दीड ते दोन तासांनी वातकाळात या लोकांनी झोप घ्यावी. यामुळे रात्री झोप न झाल्याचे परिणाम होणार नाहीत. झोप झाल्यानंतर हर्बल टी घ्यावा. रात्रीचा आहार हलका आणि सहज पचेल असा ठेवावा. आंघोळीपूर्वी किंवा दुपारी झोपण्यापूर्वी अभ्यंग आणि मसाज करावा. यामुळे शरीराचे श्रम कमी होतील. यामुळे वातपित्त साम्यावस्था राहायला मदत होईल. या व्यतिरिक्त वातपित्त कफाचा काळ मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्याची लिंक खाली शेअर करत आहे. ते पाहून त्यानुसारसुद्धा आपली दिनचर्या ठरवावी. दहा साडेदहापर्यंत न झोपता रात्री बाहेर फिरत राहणं, बाहेरचं हॉटेलमधलं परत परत उकळलेलं किंवा खूप जड असं अन्न वारंवार खाणं, रात्री उशिरापर्यंत जागून टी व्ही, मोबाईल बघणं, अशांचा वातपित्त कफकाळ सांभाळला जात नाही. त्यामुळे काय होतं ते आपण बघूया. सकाळी लवकर न उठल्यामुळे वातानुलोमन होत नाही आणि त्यामुळे आपल्या मलमूत्राचा वेग योग्य प्रमाणात येत नाही. यातूनच मग मलबद्धता, बद्धकोष्ठता सुरू होते. जेवणाची वेळ सांभाळली नाही किंवा ब्रेकफास्ट स्किप केला तर पोटदुखी, कोलायटिस, गॅस्ट्रायटिस, ॲसिडिटी ह्यासारखे आजार व्हायला लागतात. वातपित्त कफ काळानुसार झोप, आहार, व्यायाम न केल्यामुळे स्नायू जखडणे, सांधे आखडणे, सांधेदुखी यासारखे आजार सुरू होतात. लाईफस्टाईल डिसऑर्डर्स म्हणून म्हटले जाणारे डायबेटीस, ब्लड प्रेशर आणि हार्टशी रिलेटेड लक्षणं किंवा हार्ट अटॅक हे सगळे वातपित्त कफ साम्यावस्था न राहिल्यामुळे होतात. आयुर्वेदानुसार सांगितलेली दिनचर्या फॉलो करा, हेल्दी लाईफस्टाईल आपलीशी करा आणि निरोगी राहा. असे माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी मनोधारा चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.